या ठिकाणी मुक्ताबाईच्या देवस्थानमध्ये जे आपण मिटिंग लावली, आता ही मिटिंग कायदेशीर आहे का बेकायदेशीर हा वेगळा प्रश्न, परंतु या मिटिंगला जे आपण जो बोर्ड लावलाय आणि बोर्ड लावत असताना आपण त्याच्यावर स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे, मुक्ताबाई काळोबा देवस्थान विषया संदर्भात आढावा देणे आणि माहिती देणे, वेगवेगळे विषय असतील त्याची चर्चा करणे. खरं तर आता डिकेंनी सगळं प्रास्ताविक सांगितलेलं आहे. ही आज मिटिंग घ्यायची परिस्थिती काय, त्यांनी जे सांगितले गेले पाच वर्ष जे नवीन ट्रस्ट झाले ते कुठल्या पद्धतीने झाले, मला बोलायचं जायचं नाही, ती सगळी माहिती दिली, काय सह्या झाल्या, कुठल्या पद्धतीने झाल्या. गेले पाच वर्ष आम्ही त्याचे संचालक आहोत, पण आम्ही त्याचे संचालक आहोत का नाही सुद्धा आम्हाला अजून माहिती नाही. हा सगळा कारभार करत असताना मध्यंतरी नारायणगावची इलेक्शन झाली. प्रथमतः मी या ठिकाणी आपल्याला सांगू शकतो का नारायणगाव ग्रामपंचायत हा वेगळा विषय आहे आणि मुक्ताबाई देवस्थान आणि काळोबा देवस्थान, तर मुक्ताबाई देवस्थानचं ट्रस्ट वेगळं आहे, त्याच्यामध्ये पाच संचालक आहेत, पाच विश्वस्त आहेत. त्याच्यानंतर कामकाज वाढल्यानंतर मुक्ताबाई समाज मंदिराचं वेगळं ट्रस्ट स्थापन केलेलं आहे, त्याच्यामध्ये पूर्वी अकरा संचालक होते, बरोबर. त्याच्यानंतर मला वाटतं मागच्या टर्ममध्ये अकराशे सतरा केले गेले, बरोबर. अशा पद्धतीने हे कारभार करत असताना प्रत्येक जे रजिस्ट्रेशन ट्रस्ट आहे त्याला स्वतःची घटना असते, त्याचा कारभार त्याच्या घटनेप्रमाणे चालतो. तर या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे देवस्थानचे अध्यक्ष बाबू पाटे आहेत आणि मुक्ताबाई समाज मंदिराचे अध्यक्ष संत जे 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 काय कुठल्या पद्धतीने झाले हा स्वतःचा विषय आहे, ते खरं खोटं ठरवण्याचा अधिकार मला नाही, तुम्हाला नाही. तुम्ही कोणी काय गुन्हे दाखल केले त्याची शहानिशा करणं पोलीस खात्याचं काम आहे, मला त्या खोलात जायचं नाही. परंतु आता जे कागदपत्र दाखवते देवस्थानचे अध्यक्ष बाबू पाटे आणि समाज मंदिराचे अध्यक्ष संतोष नाना खैरे. आता मला हे मी सांगतोय, तीस तारखेला ज्या आपल्या रेग्युलर मिटिंग होत होत्या समाज मंदिराच्या, मी देवस्थानवर नाही, मी समाज मंदिरावर आहे, तर त्या मिटिंग होत असताना दर आपल्या महिन्याच्या दोन महिन्याची मिटिंग होते, तर त्या महिन्याच्या मिटिंगमध्ये आपण सगळा आढावा तिथे देत असतो. समाज मंदिराचं काय काम झालंय, कुठपर्यंत गेलंय, आढावा घेतोय, किती पैसे द्यायचे, किती घ्यायचे, या सगळ्या पद्धतीचा हिशोब तिथे दिलेला असतो आणि तिथं त्याच्या रजिस्टरला सगळ्या संचालकांच्या सह्या असतात, हे बरोबर ठीक आहे. त्याच्यानंतर इलेक्शन झालं, आपलं पाच तारखेला मतदान झालं, सहा तारखेला निकाल लागला, त्याचा देवस्थानशी काही संबंध नाही. सहा तारखेनंतर जी पहिल्यांदा मिटिंग लागली तीस तारखेला लागली, तीस नोव्हेंबरला इथं मिटिंग लागली. त्या मिटिंगमध्ये आपला जो खेळीमेळी वातावरण मिटिंग झाली आहे, त्या मिटिंगमध्ये सगळा आढावा घेतला. आता हॉलचं काम झाले तर आपल्या हॉलला आता आपल्याला एसी करायची अशी एक सूचना मांडण्यात आली. तर त्या सूचनेचा सगळा विचार सारासार विचार करता असा आला का एवढ्या मोठ्या हॉलला जर एअर कंडिशन बसवले तर त्याचं लाईट बिल जास्त आहे, बरोबर. त्याच्यानंतर असा विषय निघाला सर की हे एवढं लाईट बिल आपल्याला परवडणार नाही, इथे येणारे आता कार्यालय मंगल कार्यालय खूप झालेली आहे, हे सर्वसामान्य माणसांना परवडणार नाही. जर एसी हॉल केला तर त्याचा आपल्याला भाडं वाढवावं लागेल, मग ते भाडं वाढवणार वाढवण्याकरता मग आपण सोलर सिस्टीम करायला पाहिजे. मग सोलर सिस्टीम करत असताना मग त्याला किती केवीची लागेल, एवढ्या मोठ्या हॉलला पंधरा केवी वीस केवी, हा सगळा आपण त्या ठिकाणी त्याचा चर्चा केलेली आहे. ही चर्चा करत असताना आपण संदीप कोळ्याला आपण त्या ठिकाणी बोलवलेले, त्याच्याकडे तीन चार कोटेशन पण घेतले, म्हणजे एकत्रित हे काम सगळं सुरळीत चालू होतं. आणि त्याच्यामध्ये विषय निघाला, एवढं सगळं केलं तर इथं लग्न यायला आपल्याला काही अडचणी आहेत, रस्त्याची अडचण आहे, पार्किंगची अडचण आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याकडे लोक मंगल कार्यालयाला येत नाही. तर त्या संदर्भात अशी चर्चा झाली का आपण एक गाव बैठक बसवायची. आता हे जे संचालक मंडळ आपण ते नेमून देतोय ते आपण गाव बैठकीतनं देतोय, पण तसं जर पाहिलं तर या दोन्ही ट्रस्टला स्वतःची सभासद संख्या आहे का, ते सभासद रजिस्टर तिथं आहे का, हे माझे प्रश्न आहेत. आता जे कोण अध्यक्ष असतील दोन्हीचे, मला हे तुम्ही माहिती द्या ना, गावाला माहिती द्या. आपण जे काय करतो, आपण जी यात्रा कमिटी असते ती आपली वेगळी असते. ही ही मुक्ताबाई देवस्थान ही प्रथा पूर्वीपासून चालू झालेली आहे. आपलं जे दरवर्षी यात्रा भरते त्याचे अध्यक्ष वेगळे असतात, यात्रा कमिटी अध्यक्ष वेगळे असतात, ते तेवढ्या पंधरा दिवसापुरतेच असतात, त्यांचा पंधरा दिवसापुरताच असतो. देवस्थानचे अध्यक्ष वेगळे, इकडचे वेगळे, बरोबर. आणि आपण जी हिशोबाची मिटिंग घेतो तीच मिटिंग आपण सर्वसाधारण सभा दाखवतो. तसं पाहिलं तर या दोन्हीच्या सर्वसाधारण सभा वेगळ्या व्हायला पाहिजे. या दोन्ही सभेचे नियम वेगळे आहेत, त्याच्या अटी वेगळ्या आहेत, त्याची सभासद संख्या वेगळी आहे, ते आम्हाला दाखवा. त्याची त्याची प्रोसिजर अशी आहे, तुम्हाला मिटिंग घ्यायचा पंधरा दिवस आधी तुम्हाला संचालकांना किंवा सभासदांना तुम्ही रितसर नोटीस काढली पाहिजे, त्याचे अजेंडे दिले पाहिजे. ही मागच्या आठ तारखेची मिटिंग झाली, त्या मिटिंगचा जो बोर्ड लावला गेला तर आपला विषय झाला होता रस्त्याचा, त्या संदर्भात मिटिंग लावायची. जो त्यांनी जो बोर्ड लावला गेला त्याच्यावर त्यांनी दळदळीत असं लिहिलेलं आहे, गावच्या विविध समित्या नेमणे, त्याच्याविषयी चर्चा करणे. त्याच्यामध्ये कुठेही मुक्ताबाई काळोबा देवस्थानचा उल्लेख नाही. त्याचे मेसेज व्हायरल आले, ते मेसेज माझ्याकडे सुद्धा आहे, ते आपण माहिती घ्या. आणि आपण ती माहिती घेत असताना ही सभासद संख्या आहे का, तिथे नक्की काय चालले हे आपण पत्रकारांनी माहिती घ्या. आणि हे करत असताना नंतर ती मिटिंग आम्ही जर आम्ही आम्ही मुक्ताबाई काळोबा देवस्थानची मिटिंग लावली तर त्याच्यावर नानांनी बाबाराव त्यांनी पत्रकार परिषदेत त्यांनी काहीतरी बाईट केली का ही मिटिंग बेकायदेशीर आहे, मग तुमची मिटिंग कायदेशीर होती का, असा माझा त्यांना प्रश्न आहे. तुम्ही त्याचा अजेंडा काढलाय का, तुम्ही त्याचं सभासदांना पत्र दिलेलं का, पंधरा दिवसाची नोटीस दिली आहे का, आणि नानांनी एक आवाहन केलेलं आहे, देवस्थानमध्ये राजकारण आणू नका. आमचं पण प्रामाणिक मत आहे, देवस्थानमध्ये राजकारण आम्हाला आणायचं नाहीये, तुम्ही सुद्धा आणू नका. आणि तुम्ही जर म्हणता देवस्थानमध्ये राजकारण आणू नका, तर मी सांगतो की ग्रामपंचायत वेगळा विषय आहे, मुक्ताबाई काळोबा देवस्थान वेगळा विषय आहे. हे जे ते समाज मंदिराचं काम झाले ते काम कुठल्या माध्यमातून झाले? मुक्ताबाई देवस्थानला स्वतःचा ब दर्जा आहे, त्याला जो फंड आलाय तो देवस्थानच्या ब दर्जातून आलेला आहे किंवा डीपीडीसीचा फंड आलेला आहे, वैयक्तिक लोकांनी देणगी दिलेला आहे त्याला. मग याच्यामध्ये ग्रामपंचायतीचा संबंध येतो कुठे? आणि ग्रामपंचायतच्या तुम्ही ज्या पत्रिकेमध्ये तुम्ही दाखवले तर मुक्ताबाई देवस्थानचं काम आम्ही केलं, ते कुठल्या पद्धतीमध्ये बसते सर, हा माझा प्रश्न आहे. हे काम या कामाचा आणि ग्राम ग्रामपंचायतीचा काय संबंध आहे? आणि राजकारण आणू नका म्हणता, जर देवस्थानमध्ये आता हे निंबाळकर कुटुंब जवळजवळ शंभर वर्ष देवस्थानचं काम पाहते. नाना म्हणतात प्रथा बदलू नका, ही प्रथा काही तुम्ही आम्ही नाही घातलेली, पूर्वजांनी घालून दिलेली. शंभर वर्ष लोक काम करतायत आणि त्याच्यावरती देवस्थान त्यांना काय देत असेल? काय साडी चोळी देवीला मिळतात, काही दादी पैसे असतात किंवा मंदिरामध्ये दानपेटीमध्ये जे पैसे येतात त्यातल्या रोख रक्कम नाही, फक्त एक रुपये दोन रुपये त्याच्याबद्दल त्यांना देतात, पगारी त्यांना देत नाही. आणि मग हे पगारी नेमायचं आत्ताच का ठरलं तुमचं? तीस तारखेला इथं मिटिंग झाली, संचालक मंडळ, हा निर्णय संचालक मंडळामध्ये विषय आला का प्रोसिडिंगला आला का मला दाखवा आला असेल तर. महाविषय तुम्ही तिथे न घेता तुम्ही इथे घ्यायचं कारण काय? कारण काय? तर त्यांच्या घरातली महिला तुमच्या विरोधात बॅनरमध्ये उभी राहील म्हणून. मग राजकारण कोण आणतंय याच्यामध्ये? नक्की राजकारण कोण आणतंय? माझं अजून पण त्यांना आव्हान आहे, तुम्हाला गाव तुम्ही अजून एक मिटिंग घ्या. तुम्ही त्यांना तुमच्या अध्यक्ष मिटिंग बोलवायचा अधिकार अध्यक्षांना नाही, बरोबर? त्यांनी मिटिंग बोलवली, त्यांनी अजेंडा दाखवावे, त्यांनी मिटिंगचे विषय का सांगावे, त्यांनी गावकऱ्यांना बोलवलं, आम्ही मिटिंग घ्यायला तयार आहे. नाही नाही आपल्याला हे देव देवस्थ माझी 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 प्रामाणिक भावना आहे. ते ते जे ते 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 जे आव्हान करतात ना, बघा, ते जर ते जर दोन पावलं मागे येत असतील तर आपण पण आपण पण गावकरी आहेत ना. गाव गाव गावाच्या संदर्भात प्रश्न विचारणं आपलं काम आहे, विकासाच्या कामामध्ये आपलं सहकार्य करणं, पण चुकीच्या कामाला आपण साथ देणार नाही. त्यांना अजूनही माझं आव्हान आहे, त्यांनी या गोष्टीचा मला माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यावे, त्यांनी सभासद यादी दाखवावी, त्यांनी अजेंडा दाखवावा, त्यांनी मिटिंग बोलवावी, सगळ्यांना बोलवावं. आणि संचालक मंडळ निवड निवडीचे अधिकार कसे आहेत? सध्याला नाही आहे. सभासद सभासद कोण आहे? ते जथेबंद देतील कसे देतील हे तरी आम्हाला सांगा बरं. हे काम अध्यक्षांचं आहे, हे काम अध्यक्षांचं आहे. संचालक मंडळ कोण देणार, कसं देणार? आता इथून मागची प्रथा पद्धत देवस्थानचं ट्रस्ट होतं, तेव्हा समजुतीने एकमेकांचं सहकार्य चालायचं, जथेबंद लोक द्यायची. ही आता इकडे संख्या वाढल्यामुळे आता हे ही नक्की काय असेल सगळी कृती त्यांनी करून द्यावी असं मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.